काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर शहरातील शासकीय विश्रामगृह इथं सर्व आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, प्रमुख पदाधिकारी यांच्या बैठकीचं आयोजन केले होते. यावेळी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते सुभाषआबा भोसले, माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, राष्ट्रवादी नेते माजी शहराध्यक्ष सुधीराबा भोसले, विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे, समाजसेवक संजय बंदपट्टे, माजी नगरसेवक किरणराज घाडगे, सुरेश निहतराव, प्रशांत शिंदे, मोहम्मद वस्ताद, बालाजी मलमे, समाजसेवक अरुण भाऊ कोळी याचबरोबर पंढरपूर शहरातील प्रमुख पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. या बैठकीच्या माध्यमातून आमदार अभिजित पाटील यांनी सर्व विठ्ठल परिवारातील नेत्यांना एकत्रित करून समविचारी नेते मंडळींना सोबत घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी दंड थोपटले आहेत. मागील पस्तीस वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर सत्ताधारी परिचारक गटाचं वर्चस्व असताना पंढरपूर शहरात म्हणावा तसा विकास झाला नाही. हा पस्तीस वर्षाचा गड उद्ध्वस्त करण्यासाठी आपण सर्वांनी गटात तटाचं राजकारण न करता एकत्रित येणं गरजेचं आहे, अशी साथ भालके गटाच्या नगरसेवकांबरोबरच विधानसभा निवडणुकीपासून आपल्या नेत्यांपासून अलिप्त असलेल्या प्रमुख नेत्यांना घातली असल्याचं सूत्रांकडून समजतंय. त्यामुळे त्यांच्या या हाकेला पंढरपूर शहरातील मातब्बर नेते कितपत साथ देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. तत्पूर्वी सत्ताधारी परिचारक गटाचे सर्वाधिक काळ नगराध्यक्ष म्हणून पंढरपूरचा कारभार पाहिलेले माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांनी विधानसभेपासून परिचारक यांच्यासोबत फारकत घेतल्याची चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू आहे.
त्यातच काल त्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या समविचारी बैठकीला उपस्थित राहून आगामी नगरपालिका निवडणुकीची रणनीती आखण्यास सुरुवात केली असून मागील सात वर्षापासून नगराध्यक्षपदाचा दांडगा अनुभव असलेल्या नागेश भोसले परिचारकांचा नगरपालिकेवरील पस्तीस वर्षाचा गड उद्ध्वस्त करण्यासाठी आमदार अभिजित पाटील यांना साथ देतील अशी चर्चा देखील आता सर्वत्र रंगताना दिसू लागली आहे.